चौक येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रचारात आमदार राणाजितसिंग पटेल यांनी एक सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये ह्या तुळजापुरातील अट्टल गुन्हेगार जीवनाची सुरुवातच कल्लोळ तीर्थातील पैसे चोरून आणि इथे येणाऱ्या भाविकांचे पाकिट मारून ज्यांच्यावर गुन्हे त्या दोन लोकांनी माझ्या कुटुंबावर एक वैयक्तिक हल्ला केला किंवा के टीका केली मी त्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो जी लोकांनी ज्या लोकांनी पैशासाठी आपल्या स्वतःच घर ही दारूचा अड्डा आणि जुगाराचा अड्डा बनवला त्या लोकांना माझ्या कुटुंबावर बोलण्याची जराही नैतिकता नाही किंवा त्यांची तेवढी लायकी नाही आज आपण कुठून आलो काय आलो याचं थोडस भान ठेवा तुमची जडणगडणच अशा संस्कारात झालेली आहे की तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला राजकारणात जाणार हे आम्हाला माहीत होत आज तुम्हाला आमच्या कुटुंबावर कुठल्याही पद्धतीचा आरोप करण्यासाठी काय मिळत नाही म्हणून जर तुम्ही आमच्या कुटुंबावर वैयक्तिक टीका करत असाल तर माझं तुम्हाला एक सामना आहे माझ्याकडे ही बऱ्याचशा गोष्टी आहेत बोलण्यासाठी पण मी त्या संस्कारात वाढलेलो नाही माझ्या आईवडिलांनी मला चांगले संस्कार दिलेत राजकारणासाठी राजकारणातल्या पदांसाठी पैशासाठी कुठल्या पातळीला जायचं ह्याच माझ्या आईवडिलांनी मला एक संस्कार घालून दिलेले आहेत पण तुम्ही हा भ्रमात राहू नका की तुम्ही काही बोलू तर मी ऐकून घेईन माझ्याकडे ही बऱ्याचशा तुमच्या गोष्टी आहेत माझ्याकडे बरेचसे लोक तुमच्या कुटुंबातले लोक येऊन माझ्यापाशी रडून गेलेले तुमचे सगळे पिठाने मी उघडू शकतो तुमच्या सगळ्या भानगडी मी काढू शकतो पण तुम्हाला बदनाम करण्याच्या नादात अजून दुसरं कोणीतरी बदनामावं ही हो। माझी बिलकुल इच्छा नाही म्हणून मी आज शांत आहे माझ्या कौटुंबिक दबावामुळे मी शांत आहे पण एवढं तुम्हाला सगळ्यांना तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो ही शेवटची वेळ आहे याच्यानंतर जर माझ्या कुटुंबावर आणि माझ्या कुटुंबातल्या कुठल्याही सदस्यावर जर असे गाण्याचे आरोप करण्याचा प्रयत्न केलात तर याचे तुम्हाला गंभीर परिणाम भोगावे लागतील ज्या कुटुंबांना ज्या माझ्या आईवडिलांनी आजोबांनी आज पन्नास वर्ष झाल्या आहेत तुळजापूरची निस्वार्थीपणे सेवा करत आलेल्या आहेत लोक ठरवतील कोण काय केलंय कोण काय नाही पण तुम्हाला जर एवढा त्या आमदारांनाही मी सांगू इच्छितो तुम्ही त्या नैतिकतेच्या गोष्टी सगळ्या महाराष्ट्र राज्यात सांगत निडता थोडस सा स्वतःचं बी तुम्ही अनालिसिस करा कुठल्या लोकांना सोबत घेऊन तुम्ही राजकारण करत आहेत आणि सत्तेसाठी कुठल्या लोकांसोबत तुम्ही तडजोडी करत आहेत ह्याचं थोडस भान ठेवा कारण तुम्हालाही मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे पण तुळजापूर सारख्या एका छोट्या नगरपालिकेसाठी तुम्ही काय तोडजोडी करत आहात याचं त्यानेही थोडस भान ठेवावं आणि ह्या लोकांना ह्यांच्या लायकी प्रमाण की तुळजापुरातील जनता शंभर टक्के दागा दाखवल याचा मला प्रचंड विश्वास आहे आणि आई तुळजापूर माझी प्रचंड प्रचंड श्रद्धा आहे तिला माहित आहे खरं काय कुठं काय ते याचा ती स्वतः सूक्ष्म मोक्ष लावल आणि मुक् ह्यांच्या कर्माची फळं हल्ला दिलेशिवाय राहणार नाही मी का जास्त बोलणार नाही पण जवळच्या दोस्तांनी जे कृत्य केलं हा इलेक्शन नंतर ते कृत्य करण्याची वेळ तुमच्यावर येऊन एवढं फक्त लक्षात ठेवा आणि तुमच्या जवळच्या दोस्तांनी हे कृत्य का केलं हे मला माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही हे सगळ्या तुळजापुरती जनतेला द्यायला माहीत आहे त्याच्यामुळे हिथून पुढे माझ्या कुटुंबावर कुठलंही वैयक्तिक टीका करण्याच्या अगोदर शंभर वेळा विचार करा मला आवडणं तुम्हाला सोपं जाणार नाही कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्यापाशी पशी बियान पोरव्या सहित आहेत तुम्ही त्या भानगडीत पडू नका तुमच्यामुळं काही लोक अजून परिणाम होतील ह्या भीतीपुठे मी फक्त गबसो आहे याचा अर्थ असा नाही की मी पुढेही शांत बसणार आहे त्यामुळं तुमच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो योग्य पद्धतीनं राजकारण करा आणि लोकांसमोर जावा एवढंच बोलतो आणि थांबतो